बेगडी हिंदुत्ववादी नेत्यांमुळे माँसाहेब जिजाऊंचा वाडा भग्न अवस्थेत, कुमुदिनी चव्हाण यांची टीका. वंचित बहुजन आघाडीच्या रायगड लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर आपल्या प्रचाराचा शुभारंभ रायगडवरील पाचाड येथे असलेल्या माँसाहेब जिजाऊ यांच्या वाड्यावर जाऊन समाधीस्थळी नतमस्तक होऊन केला. यावेळी त्यांनी प्रतिस्पर्धी असलेल्या महाविकास आघाडीचे अनंत गीते आणि महायुतीचे सुनील तटकरे यांच्यावर जोरदार ताशेरे ओढले. वाड्याच्या भग्न अवस्थेला हेच जबाबदार असल्याचे वक्तव्य देखील त्यांनी केले.
हिंदुत्ववादी नेत्यांमुळे राजमाता जिजाऊ माँसाहेबांचा वाडा भग्न अवस्थेत आहे. सहा वेळा आदरणीय गीते साहेब खासदार म्हणून निवडून आले, पण त्यांना हा वाडा माहीत आहे किंवा नाही हा प्रश्न आहे मला. तसेच आदरणीय तटकरे साहेबांनी सुद्धा या वाड्याचा कधी विकास करावा असा विचार केलेला दिसत नाहीये. त्यांना सुद्धा वाडा कदाचित माहीत नसावा. ही जिजाऊची लेक खासदार म्हणून निवडून आल्यानंतर हा वाडा सुशोभित करून एक वर्षाच्या आतमध्ये दाखवेल, कारण ज्या माँसाहेबांमुळे स्वराज्याची स्थापना झाली, महाराज आपल्याला मिळाले, त्या माँसाहेबांनाच हे सगळे विसरलेले आहेत.
या लढतीत आता थेट उमेदवारांची विकासात्मक पोलखोलवारी सुरू झाली असं म्हणायला काहीच हरकत नाही. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Mahad.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.